हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत. आणि तुम्ही म्हणता आजच गौराईचा व्हिडिओ कसं काय आला, तर या गौराईना माझ्या गेल्या वर्षीच्या आहेत तोच व्हिडिओ तुम्हाला शेअर करते. चला तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि माझ्या गौराई गेल्या वर्षीच्या कशा वाटल्या हे पण कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या वर्षीच्या पण गौराई तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल, त्यासाठी जर चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि आज वर्षी ना गेल्या वर्षी आमच्या इथे पण गौराई होत्या आणि यंदा पण आहेत. तर हे पहा, मी गौराईचं तुम्हाला पूर्ण डेकोरेशन दाखवते संपूर्ण. तर इथे पहिल्या पायरीवरती मी गौराई बसवलेल्या आहेत. अशा दोन गौराई आमच्याकडे बसवतात, कोकणात एकच बसवतात पण आपल्या महाराष्ट्रात दोन बसवतात. आणि छान मस्त पायऱ्या फराळ मांडलेले आहे. त्यानंतर खाली असं डेकोरेशनचं सामान वगैरे आहे. आणि गौराईला पहा मी ना गंगावन घालून छान वेणी घातलेली आहे आणि हातामध्ये हिरव्या बांगड्या आणि दोही गौराईला छान एकाच कलरच्या साड्या घातलेल्या आहेत, पाहू शकता. आणि आरती चालू होती तर आरतीचा हा व्हिडिओ आहे. आणि गेल्या वर्षीचा व्हिडिओ असल्यामुळे मी म्यूट केला आरती वगैरे सगळं, नुसतं तुम्हाला व्हॉइस ओव्हर करून दाखवते, सांगते. मी आता गॅलरीमध्ये गेले तर हे व्हिडिओ दिसले तर म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करू गेल्या वर्षीची गौराई. तर मस्त संध्याकाळच्या आरतीचा टाईम होता त्यावेळेचाच हा व्हिडिओ आहे. आणि इतकं छान मस्त प्रसन्न वाटतं ना गौराई असल्याच्या नंतर. आणि ते आम्ही सवळं बनवतो, म्हणजे एका गौराईला 16 दिवे, 16 मुटके आणि 16 पुऱ्या असं सवळं असतं आणि ते उकडून बनवतात. छान मस्त पूजा वगैरे झाल्याच्या नंतर पाहू शकता किती प्रसन्न वाटतं ना. गौराईला गंगावन मस्त छान दिसतं. आणि इकडून हरणं, इथे छान गवळण होती, खाली पिलुंडे, एक मधी भावली आहे आणि मध्ये ना थोडीशी जागा सोडून मी छान असं कमळ वगैरे बनवलं होतं. दोही बाजूने फळं ठेवली आणि वर भरपूर आहे बरं का डेकोरेशन, पण ते व्हिडिओमध्ये काही आलंच नाही. इकडून रिंग लाईट पण लावली होती मी, आज वर्षी नवीनच आणली होती तर.
आणि आरती झालं ना आमच्याकडे ना जेवू घालतात गौराईला, सगळीकडेच घालतात. तर तुम्ही म्हणता तुमच्याकडेच नाही, पण मी आणि माझ्या जाऊबाईने जेवू घातलं होतं. मी दाखवते तुम्हाला. आणि आम्हाला काय वाटत होतं की फोटोच काढतो, आम्ही दोघी पण नुसत्या उभ्याच होतो की नंतर म्हणले की नाही नाही फोटो नाही, व्हिडिओ आहे. तर आम्ही दोघी जावांनी पण सेम सेम साड्या घातल्या होत्या. जशा गौराईला सेम सेम घातल्या ना तसं मी आणि अर्चनाने पण सेम सेम साड्या घातल्या होत्या. आणि जेवणं वगैरे झाले मग सगळ्याची, तिच्या पण गौराईची पूजा वगैरे झाली. म्हणजे अर्चनाच्या तिथे पण असतात गौराई, माझ्या तिथे पण असतात, पण आम्ही ना सोबत सोबत एकत्र पूजा करतो, त्यामुळे आरती घेतो, पूजा करतो.
आरती घेतो.
आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आता आम्ही जेवू घालतो. आणि तुम्हाला ना माझ्या गेल्या वर्षीच्या गौराई कशा वाटल्या मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.